तर विद्यार्थ्यांना इकडे स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपले सर्वांचेच मनापासून रोजच्यासारखे स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज आपण बृहन्मुंबई महानगरपालिकेसाठी अतिशय स्पेशल आणि संभाव्य असणारे काय करणार आहोत, जनरल नॉलेज कव्हर करणार आहोत, पाहणार आहोत. त्या कारणास्तव काय करायचं आहे, सुपर क्लासला सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच पाहायचं आहे. तसेच विद्यार्थ्यांनो चारशे सत्तर पेजेसची पी डी एफ आपल्या सर्वांसाठी काय केलेली आहे, आपण तयार केलेली आहे. ही चारशे सत्तर पेजेसची पी डी एफ जी आहे विद्यार्थ्यांनो आपल्याला मिळत आहे फक्त आणि फक्त एकशे एकोणपन्नासमध्ये देत आहे. सर्वांनी नक्कीच घ्यायचं आहे. घेण्यासाठी ब्याऐंशी झिरो आठ अडुसष्ट छप्पन चोवीस या क्रमांकावर आपल्याला व्हॉट्सअप करायचा आहे, कॉल नाही करायचा, व्हॉट्सअप करायचा आहे जोही इच्छुक विद्यार्थी आहे. जसेही पेमेंट होईल विद्यार्थ्यांनो ही पी डी एफ आपल्याला लगेच दिली जाईल. कशावर, तर ईमेलवर आपल्याला लगेच दिली जाईल. जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्यांनी नक्कीच घ्यायचा आहे. तसेच आणि या पी डी एफमध्ये काय आपल्याला मिळणार आहे विद्यार्थ्यांनो, सायन्सचे क्वेश्चन्स मिळतील, इतिहास, भूगोल, राष्ट्रपती, पंतप्रधान, सरन्यायाधीश, राज्यसभा, लोकसभा सर्व काही कव्हर केलेलं आहे आपण. आणि हा मराठी व्याकरण आणि इंग्लिश ग्रामर हे दोन सोडून बाकी सर्व आपल्याला मिळेल. इच्छुक विद्यार्थ्यांनी सर्वांनी नक्कीच घ्यायचं आहे. चॅनलवर तुम्ही जर नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब नसेल केलेली, एकदम फ्री असते, सर्वांनी लगेच सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. सुपर क्लासला एक लाईक करून तुमच्यातर्फे थोडासा जो प्रोत्साहन आहे आपल्या या चॅनलच्या सुपर क्लासला दाखवायचा आहे. तर चला मग सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न पाहूया. प्रश्न असा आहे, बृहन्मुंबई महानगरपालिकेचे बोधवाक्य कोणते आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. बृहन्मुंबई महानगरपालिकेचे बोधवाक्य सत्याचा विजय, मुंबईचा विजय, जनतेचा विजय किंवा कार्याचा विजय. तर ऑप्शन क्रमांक एक सत्याचा विजय हे जे आहे आपले बृहन्मुंबई महानगरपालिकेचे बोधवाक्य आहे. प्रश्न दुसरा कव्हर करूया. प्रश्न दुसरा असा आहे विद्यार्थ्यांनो की महाराष्ट्राच्या पठारावरील पठारावरील सर्वात लहान खोरे कोणत्या नदीचे आहे? सर्वात लहान विचारलेले आहे विद्यार्थ्यांनो. ऑप्शनमध्ये गोदावरी, तापी, नर्मदा, गंगा. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजेच तापी या नदीचे जे खोरे आहे सर्वात छोटे असलेले आपल्याला सर्वांना दिसून येते. प्रश्न तिसरा की लाल मुंग्यांच्या दंशा दंशामध्ये जे आहे ते कोणते ॲसिड असते? लाल मुंग्या जे असतात त्यांच्या दंशामध्ये कोणते ॲसिड असते? सल्फ्युरिक असते, फॉर्मिक असते, लॅक्टिक असते किंवा वरीलपैकी सर्व. तर ऑप्शन क्रमांक दोन फॉर्मिक ॲसिड जे आहे जे लाल मुंग्या असतात त्यांच्या दंशामध्ये असते. तर पाहूया चौथा प्रश्न, विदर् विदर्भ विभागामध्ये एकूण किती जिल्ह्यांचा समावेश आहे ते विचारलेलं आहे. विदर्भ विभागामध्ये बारा, अकरा, दहा किंवा चौदा. तर ऑप्शन क्रमांक दोन अकरा जिल्ह्यांचा समावेश जो आहे विदर्भ विभागामध्ये झालेला आपल्या सर्वांना दिसून येतो. प्रश्न पाचवा कव्हर करूया.
या ठिकाणी महाराष्ट्राच्या ईशान्य भागामध्ये कोणत्या टेकड्या आहेत? ईशान्य भागामध्ये आपल्या राज्याच्या विचारलेलं आहे की कोणत्या टेकड्या येतात, दरकेसा, गाविलगड टेकड्या, अ, अक्राणी टेकड्या किंवा वरीलपैकी सर्व. तर ऑप्शन क्रमांक एक दरकेसा टेकड्या जे आहे आपल्या महाराष्ट्राच्या ईशान्य या ठिकाणी भागामध्ये असलेल्या दिसून येतात. प्रश्न सहावा पाहूया की वंडर बॉय या नावाने खालीलपैकी कोणास ओळखले जाते? ते कोणते क्रिकेटर आहेत ज्यांना वंडर बॉय म्हणतात? महेंद्रसिंग धोनी, विराट कोहली, सचिन तेंडुलकर. ऑप्शन क्रमांक तीन सचिन तेंडुलकर यांना वंडर बॉय असे संबोधले जाते. प्रश्न सातवा की समर्थ रामदासांचे जन्मगाव जे आहे खालीलपैकी कोणते आहे? समर्थ रामदास यांचे विचारलेले, तर कागल, आपेगाव, जांब किंवा अमरावती. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो तीन म्हणजेच जांब हे जे गाव आहे ते समर्थ रामदासांचे एक जन्मगाव आहे. प्रश्न आठवा की कायद्याची निर्मिती करण्याचा जो अधिकार आहे संविधानाने कोणाकडे दिलेला आहे किंवा ठेवण्यात आलेला आहे ते विचारलेलं आहे. कायद्याची निर्मिती तर उच्च न्यायालयाकडे, संसदेकडे, राष्ट्रपती किंवा सर्वोच्च न्यायालयाकडे. तर ऑप्शन क्रमांक तीन भारताचा जो राष्ट्र सॉरी माफ करा ऑप्शन क्रमांक तीन म्हणत आहे, ऑप्शन क्रमांक दोन योग्य आहे. भारतीय संसदेकडे जे आहे कायद्याची निर्मिती करण्याचा जो अधिकार आहे तो संविधानाने दिलेला आहे. प्रश्न नववा की विक्रम साराभाई अवकाश संशोधन केंद्र कोणत्या शहरात आहे? विक्रम साराभाई अवकाश संशोधन केंद्र तिरुअनंतपुरम, मुंबई, दिल्ली, श्रीहरिकोटा. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक म्हणजेच तिरु तिरुअनंतपुरम या ठिकाणी विक्रम साराभाई जो अवकाश संशोधन केंद्र आहे तो स्थित आहे. प्रश्न दहावा पाहूया की आंबट चिंचेमध्ये खालीलपैकी कोणत्या आम्लाचा समावेश असतो? जे आंबट चिंच असते त्यामध्ये, तर सल्फ्युरिक, फॉर्मिक, लॅक्टिक किंवा टार्टरिक. तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो आपण जे आंबट चिंचेमध्ये जे आम्ल असते ते कोणते असते ते आपण कव्हर करूया आणि कन्फर्म करूया एक वेळेस. तर ऑप्शन क्रमांक चार म्हणजे जर टार्टरिक जे ॲसिड असते किंवा आम्ल असते ते आंबट चिंचेमध्ये दिसते असते. प्रश्न अकरावा की पोरंबर या ठिकाणी कोणत्या समाजसुधारकाचा जन्म झालेला आहे? पोरंबर हे ठिकाण विचारलेलं आहे. लोकमान्य टिळक, महात्मा फुले, राजेंद्र प्रसाद किंवा महात्मा गांधी. ऑप्शन क्रमांक चार महात्मा गांधी यांचा जो जन्म आहे तो पोरंबर या ठिकाणी झालेला आहे. प्रश्न बारा पाहूया. या ठिकाणी मुलताई या ठिकाणाहून कोणत्या नदीचा उगम झालेला दिसून येतो? ठिकाण आहे विद्यार्थ्यांनो मुलताई हे मानगाव, मानगंगा, गंगा, तापी किंवा कावेरी. ऑप्शन क्रमांक तीन तापी नदीचा जो उगम आहे मुलताई या ठिकाणाहून झालेला आपल्या सर्वांना दिसून येतो.
तर पाहूया प्रश्न तेरावा. तर ईशान्य मोसमी वा <coughs> सॉरी ईशान्य मोसमी वारे कोणत्या ऋतूमध्ये वाहते ते विचारलेलं आहे. मोसमी वारे, ईशान्य मोसमी वारे, उन्हाळा, हिवाळा, पावसाळा. तर ऑप्शन क्रमांक दोन म्हणजेच हिवाळा या ऋतूमध्ये ईशान्य मोसमी वारे जे आहे ते वाहताना दिसून येतात. तर घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न चौदा पंधरावा या ठिकाणी पाहूया की कोणाच्या सूचनेनुसार भारतीयांना सायमन कमिशनमधून वगळण्यात आलेले होते. सायमन कमिशनमध्ये एकही भारतीयाचा समावेश नाही या प्रश्नावरूनच आपल्याला कळा कळून येत आहे. तर कोणा कोण कोणाच्या म्हणण्यावरून वगळण्यात आलेली होती? Lord Reading, Sir John Simon किंवा लॉर्ड इरविन किंवा लॉर्ड चेम्सफोर्ड. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो तीन म्हणजेच लॉर्ड इरविन यांच्या म्हणण्यावरून सायमन कमिशनमधून भारतीयांना वगळले गेलेले होते. प्रश्न सोळा पाहूया की राज्यसूचीवर कायदा करण्याचा जो अधिकार आहे तो कोणाकडे असतो? राज्यसूचीवर कायदा करण्याचा अधिकार या शब्दातच उत्तर आहे. कवर करूया काय आहे, राज्य सरकार, राष्ट्रपती, पंतप्रधान किंवा केंद्र सरकार. आता बघा राज्यसूची राज्यसूची म्हणजे या ठिकाणी राज्याचंच नाव लागत आहे, तर काय राज्य सरकार यां यांच्यावर जे आहे तो कायदा करत असतात. तर घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न सतरावा पाहूया. डी एन एला मराठीमध्ये काय म्हणतात ते सांगायचं आहे. डी एन एला मराठीमध्ये प्रधान रेणू, अर्धा रेणू, पूर्ण रेणू किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन क्रमांक एक प्रधान रेणू असे जे आहे ते कशास संबोधले जाते, तर डी एन एस संबोधले जात असते. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न अठरावा की आगा खान पॅलेस महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे? आगा खान पॅलेस सर्वांना उत्तर येत असेल, पाहूया. ठाणे, धुळे, पुणे, बीड. तर ऑप्शन क्रमांक तीन, तीन म्हणजेच या ठिकाणी उत्तर आहे पुणे. पुणे या ठिकाणी आगा खान पॅलेस स्थित आहे. या ठिकाणी वनस्पतीपासून तयार झालेल्या खडकां खडकांमध्ये कशाचे साठे आढळतात? जेही खडक जे आहे वनस्पतीपासून निर्माण होतात किंवा तयार होतात, ग्राफाईट, मॅग्नेशियम, खनिज तेल किंवा वरीलपैकी सर्व. ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांना या ठिकाणी काय योग्य आहे? खनिज तेल जे आहे वनस्पतीपासून जेही खडक तयार झालेले असतात त्यामध्ये साठे त्याचे मिळतात, सापडतात. तर प्रश्न विसावा की आम्लविरोधी औषध बनवण्यासाठी खालीलपैकी कशाचा वापर होतो किंवा उपयोग केला जातो? आम्लविरोधी औषध. तर ऑप्शनमध्ये आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी दारू, तूप, लोणी किंवा दूध. तर ऑप्शन क्रमांक चार, चार म्हणजेच विद्यार्थ्यांनो दुधाचा जो वापर आहे कोणते आम्लविरोधी औषध बनवण्यासाठी होत असतो. पाहूया प्रश्न एकविसावा.
तर या ठिकाणी खालीलपैकी कोणकोणते हे अम्लाचे सर्व प्रकार आहेत? अम्लाचे सर्व प्रकार विचारलेले आहे, तर सर्वांना उत्तर येत असेल सायट्रिक, टार्टरिक, स्टिअरिक किंवा वरीलपैकी सर्व. ऑप्शन क्रमांक चार स्टिअरिक, टार्टरिक तसेच सायट्रिक हे सर्व काय आहेत? अम्लाचे प्रकार आहेत. सर्वांनाच उत्तर आहे माहिती याचं. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न बावीसावा की निळ्या रंगाचे जे आधार कार्ड आहे विद्यार्थ्यांनो ते किती वर्षा वर्षानंतर अमान्य होते? निळ्या रंगाचे आधार कार्ड किती वर्षानंतर अमान्य होत असते? चार वर्ष, तीन वर्ष, दोन वर्ष किंवा पाच वर्ष. ऑप्शन क्रमांक चार म्हणजेच पाच वर्षानंतर निळ्या रंगाचे जे आधार कार्ड असते ते अमान्य गृहीत धरले जाते. प्रश्न या ठिकाणी तेविसावा की सागाची वने महाराष्ट्रात प्रामुख्याने कोणत्या जिल्ह्यात आढळतात ते सांगायचं आहे. सागाची वने ऑप्शनमध्ये आहे गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया किंवा वरीलपैकी सर्व. ऑप्शन क्रमांक चार गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या सर्व जिल्ह्यामध्ये सागाची वने प्रामुख्याने दिसून येतात. प्रश्न चोवीसावा की जन जनगणमन सर्वप्रथम राष्ट्रीय काँग्रेसच्या कोणत्या अधिवेशनात गायले गेलेले होते? आता प्रश्नामध्ये उत्तर आपल्याला एक दुसरा प्रश्न तयार होतो की जनगणमन हे राष्ट्रीय काँग्रेसच्या अधिवेशनामध्ये सर्वप्रथम गायले गेलेले होते, एवढं तर कळतं. तर कोणत्या कोणत्या अधिवेशनामध्ये? कलकत्ता, बेळगाव, मुंबई, अलाहाबाद. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक, कलकत्ता अधिवेशनामध्ये विद्यार्थ्यांनो सर्वप्रथम जे आहे जनगणमन राष्ट्रीय काँग्रेसच्या अधिवेशनामध्ये गायण्यात आलेले दिसून येते. तर घेऊया प्रश्न या ठिकाणी पंचवीसावा का राहील ते. प्रश्न असा आहे की सध्या राज्यघटनेमध्ये एकूण किती मूलभूत कर्तव्यांचा समावेश आहे? किती आहे? सर्वांना उत्तर येत असेल, नसेल तर कव्हर करूया. तर ऑप्शनमध्ये चौदा, बारा, अकरा किंवा दहा. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजेच एकूण अकरा मूलभूत कर्तव्यांचा समावेश जो आहे राज्यघटनेमध्ये झालेला दिसून येतो. पाहूया प्रश्न सव्वीसावा जो की असा आहे, भारतातील सर्वात लांब नदी कोणती आहे? सर्वात लांब असलेली नदी आपल्याला सांगायची आहे. ऑप्शनमध्ये गोदावरी, गंगा, यमुना किंवा सरस्वती. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन म्हणजेच गंगा नदी ही भारतातील सर्वात लांब असलेली एक नदी आहे. प्रश्न सत्तावीसावा की रानवाटा या प्रसिद्ध पुस्तकाचे लेखक कोण आहेत? रानवाटा किती प्रसिद्ध का या ठिकाणी पुस्तक आहे ते सर्वांनाच माहीत आहे. तर इरावती कर्वे, शांता शेळके, मारुती चितमपल्ली किंवा नरेंद्र दाभोळकर. ऑप्शन क्रमांक तीन मारुती चितमपल्ली यांनी रानवाटा या पुस्तकाचे लेखक व्यक्ती आहेत. प्रश्न अठ्ठावीसावा कर करूया. मुस्लिम लीगची स्थापना कोणत्या व्यक्तीने केलेली होती? मुस्लिम लीगची स्थापना तर ऑप्शनमध्ये आहे विद्यार्थ्यांनो अली जिना, सॉरी अली जिना, आगा खान किंवा ख्वाजा सलीमुल्ला. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो चार योग्य आहे. ख्वाजा सलीमुल्ला, आगा खान तसेच अली जिना या सर्वांनी मिळून काय आहे तर मुस्लिम लीगची स्थापना केलेली दिसून येते. कव्हर करूया पुढचा प्रश्न जो की आहे एकोणतीसावा. तर माहितीचा अधिकार अधिनियम कोणत्या दिवसापासून अंमलात आलेला आहे? अंमलात आलेला दिवस आपल्याला विचारलेला आहे माहितीचा अधिकार नियम. तर ऑप्शनमध्ये आहे पंधरा ऑक्टोबर दोन हजार पाच किंवा तेरा ऑक्टोबर दोन हजार पाच किंवा चौदा ऑक्टोबर किंवा बारा ऑक्टोबर दोन हजार पाच. तर ऑप्शन क्रमांक चार योग्य आहे, बारा ऑक्टोबर दोन हजार पाच या रोजी जे आहे विद्यार्थ्यांनो जे अंमलात आलेला कायदा आहे तो माहितीचा अधिकार अधिनियम आहे. प्रश्न या ठिकाणी तिसावा कव्हर करूया. फळांचा जो अभ्यास असतो तो कोणत्या शास्त्रात होत असतो? फळांचा अभ्यास तर या ठिकाणी ॲस्ट्रॉलॉजी तर बिलकुलच नाही, बायोलॉजी तर बिलकुलच नाही, पोमोलॉजी किंवा वरीलपैकी नाही. तर नॉर्मली ऑप्शन क्रमांक तीन योग्य आहे, पोमोलॉजी शास्त्रामध्ये फळांचा अभ्यास केला जात असतो. तर विद्यार्थ्यांनो या ठिकाणी सुपर क्लासला सोडण्यापूर्वी पुन्हा एकदा रिमाइंडर देऊ इच्छितो की चारशे सत्तर पेजेसचे हे पी डी एफ आपल्याला काय करायचे आहे, घ्यायचे आहे सर्वांनीच. जोही महानगरपालिका बृहन्मुंबई महानगरपालिकेची तयारी करत आहे त्यांनी घेण्यासाठी काय करायचं आहे विद्यार्थ्यांनो, आपल्याला ब्याऐंशी झिरो आठ अडुसष्ट छप्पन चोवीस या क्रमांकावर व्हॉट्सअप करायचं आहे. जसेही आपले जे पेमेंट आहे विद्यार्थ्यांनो तो होईल ते आपल्याला लगेच मिळेल. कशावर मिळेल विद्यार्थ्यांनो, तर हे आपल्याला मिळेल ईमेलवर. ईमेलवर आपल्याला हे मिळेल. तर जोही विद्यार्थी इच्छुक आहे त्यांनी सर्वांनी नक्कीच घ्यायचं आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल तर काय करायचं आहे विद्यार्थ्यांनो, चॅनलला आताच्या आताच सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. एकदम फ्री असते सबस्क्राईब करणं, सर्वांनी लगेच करून घ्यायचं आहे. सुपर क्लासला सोडण्याच्या पूर्वी एक लाईक करून तुमच्यातर्फे जो प्रोत्साहन आहे किंवा मोटिवेशन आहे आपल्या या चॅनलच्या या सुपर क्लासला नक्कीच द्यायचं आहे. तर भेटूया पुढच्या कोणा स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.